सारंगखेडा व कळंबूच्या रस्त्यावरून नेहमीप्रमाणे दोंडाईचा जुलगमार्गे पानसेमल बस ही जात असताना मोटर सायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस अफ पूर्णांक सात हजार चारशे सत्तावन्न दशसहस्रांश हिच्यावर राजू सुलाल देवरे वय पन्नास वर्षे व त्यांची पत्नी कलाबाई राजू देवरे वय पंचेचाळीस वर्ष यांची नात माऊ वय दोन वर्षे हे आपल्या कळंबू गावाहून आपली नात माऊलीला दवाखान्यात नेत असताना समोरून येणारी दोंडाईचा जुलगत पानसेमल बस क्रमांक एम एच वीस बी एल शून्य सात एक एक या बसने मोटरसायकलीला जोरदार धक दिल्याने भीषण अपघात घडला. हा अपघात एवढा भीषण होता की राजू देवरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून यात अपघातात मोटर सायकलीचे खूप नुकसान झाले आहे व त्यांची पत्नी कलाबाई राजू देवरे व त्यांची नात माऊ यांची देखील तब्येत चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. सदरील अपघाताची माहिती मिळताच घटनास्थळी सारंगखेडा येथील पोलीस निरीक्षक योगेश चौधरी यांनी पंचनामा करत सदर बस पोलीस ठाण्यात आणली असल्याचे समजते. यावेळी पोलीस नाईक राजू वळवी राजपूत पोलीस आदी पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन पुढील कार्यवाही करीत आहेत. घटनेचा अधिक पुढील तपास सारंगखेडा पोलीस निरीक्षक योगेश चौधरी करीत आहे.